मुंबईतील 26/11 हल्ल्याचा जो mastermind आहे Tahawwur Rana याला भारतात आणण्यात आलेला आहे आणि त्याचा आता पहिला फोटो जो आहे तो समोर आलेला आहे. हाच तो Tahawwur Rana ज्यानं 166 लोकांचा जीव घेतलेला आहे, मुंबईमध्ये दहशतवादी हल्ला घडवून आणणारा हाच तो Tahawwur Rana जो आता भारतात जेरबंद झालेला आहे. एनआयएच्या आता ताब्यात असणाऱ्या तहव्वूर राणाचा हा पहिला फोटो भारतात आज त्याला आणण्यात आलेला आहे आणि या प्रकरणामध्ये 166 लोकांचा जीव घेणारा, अनेकांना जखमी करणारा हा Tahawwur Rana ज्याचा फोटो आपण Saam TV वर पाहताय. गेल्या अनेक वर्षांपासून ज्याची एनआयए तपास यंत्रणा आणि भारताच्या सगळ्या तपास यंत्रणांना गरज होती, तोच हा मोस्ट वॉन्टेड Tahawwur Rana. Pramod Jagtap आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत यावेळेस जोडले गेलेले आहेत आणि आपण बघतोय Tahawwur राणाचा हा पहिला फोटो आहे ज्यामध्ये Tahawwur Rana यानं दाढी वाढवलेली आहे. हाच आहे तो मारेकरी ज्यानं मुंबईमध्ये 166 लोकांचा जीव घेतला होता, शेकडो लोकांना जखमी करण्याचा प्लॅन त्यानं आखला होता आणि मुंबईतला दहशतवादी हल्ल्याचा हा म्होरक्या Tahawwur Rana सध्या भारतात, त्याला आता भारतात एनआयएच्या कोठडीमध्ये ठेवण्यात आलेला आहे. एनआयएनं त्याला भारतात आणल्यानंतरचा त्याचा हा पहिला फोटो. याच तहव्वूर राणानं भारतात मुंबईमध्ये दहशतवाद्यांना पाठवलं होतं. यावेळेस थेट जाऊया आमचे प्रतिनिधी प्रमोद यांच्याकडे. प्रमोद, आपण बघतोय तहव्वूरचा पहिला फोटो समोर आलेला आहे, त्याला नेमकं कुठे ठेवण्यात आलेलं आहे आणि पुढे या संदर्भातली काही अधिकची माहिती आहे का?
हा जो समोर फोटो आलेला आहे हा फोटो विमानतळावरचा आहे. ज्यावेळी काही वेळापूर्वी म्हणजे साधारणतः 6:20 Tahawwur राणाचं विमान जे आहे ते दिल्लीच्या पालम विमानतळावरती लँड झालं. त्यानंतर NIAच्या टीमने अधिकृत पद्धतीनं Tahawwur राणाला जे आहे ती अटक जी आहे ती दाखवलेली आहे आणि त्यानंतर NIAचे 3 अधिकारी Tahawwur राणाला घेऊन तो फोटो जो आहे तो समोर आल्याचा आपण बघू शकतोय. दाढी वाढलेला आणि पांढरे केस झालेला हा Tahawwur Rana, ज्याने मुंबईचा 26/11चा जो हल्ला झाला होता त्या हल्ल्यामध्ये दोषी असणारा हा Tahawwur Rana, त्याला विमानतळावरनं काहीच वेळामध्ये आता NIAची टीम जी आहे ती घेऊन येणार आहे आणि त्याला थेट दिल्लीचं जे पटियाला हाऊस कोर्ट आहे त्या पटियाला हाऊस कोर्टामध्ये जाणार आहे आणि पटियाला हाऊस कोर्टामध्ये आजच Tahawwur राणाला जे आहे ते कोर्टासमोर सादर केलं जाणार आहे. ज्या पद्धतीनं Tahawwur राणाला भारतामध्ये आणण्याचे प्रयत्न मागच्या काही वर्षांपासून भारताची एजन्सीकडनं सुरू होते, त्या एजन्सीला अखेर यश आलेलं होतं आणि त्यानंतर राणाला भारतामध्ये घेऊन आलेले आहेत. ज्या पद्धतीनं 26/11चा मुंबईमध्ये हल्ला झाला होता त्या हल्ल्याचा mastermind जो होता त्याला सहकार्य तहव्वूर राणानं केलेलं होतं आणि तसं आरोप देखील सिद्ध झालेला होता. त्यानंतर आज Tahawwur राणाला दिल्लीमध्ये आणलेला आहे.
अगदी.
काही वेळामध्ये पटियाला हाऊस कोर्टामध्ये त्याला
आणि आता या Tahawwur राणाच्या त्याला अटकेत घेतल्यानंतर आता नेमके काय खुलासे होतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. याची पाळामुळं जी आहेत ती नेमकी खणून काढण्यामध्ये तपास यंत्रणांना यश येतं का हे देखील महत्त्वाचं आहे. धन्यवाद प्रमोद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.